सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात समाजातील गोरगरीब घटकांना गेल्या 15 वर्षांपासून मदत करून त्यांना यशाची उत्तुंग शिखरं सर करण्यासाठी मोलाची मदत करणारे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष संस्थापक निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. येत्या 27 जानेवारीला वाशिंद इथल्या मुंबई नाशिक महामार्गावरच्या 10 गाव शेजारी असलेल्या भव्य मैदानात निर्धार मेळावा आणि कृतज्ञता सोहळा जिजाऊ संघटनेनं आयोजित केला आहे. या मेळाव्यात 1 लाखाहून अधिक जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते आणि निलेश सांबरे यांचे समर्थक उपस्थित राहतील असा ठाम विश्वास यावेळी भिवंडी लोकसभेच्या अध्यक्षा मोनिका पालवे यांनी वाशिंद इथल्या निसर्ग गार्डन इथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. या परिषदेत जिजाऊ संघटनेचे प्रवक्ते सुजय जाधव यांनी पत्रकारांशी वार्तालाप केलाय. काही अपरिहार्य कारणामुळे उशिरा आलेल्या जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष आणि संस्थापक निलेश सांबरे यांनी सोहळ्यासाठी नियोजित केलेल्या मैदानाची पाहणी करून या ठिकाणी येणाऱ्या जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांची तसंच सांबरे समर्थकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची प्रत्यक्ष पाहणी केली. किल्ले माहुलीच्या कुशीत पार पडणाऱ्या जिजाऊ संघटनेच्या निर्धार आणि कृतज्ञता सोहळ्यात निलेश सांबरे भिवंडी लोकसभा निवडणुकीत काय भूमिका घेणार हे स्पष्ट करणार असून याकडे सर्व राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
या ठिकाणी जिजाऊ संघटनेचा निर्धार आणि कृतज्ञता सोहळा पार पडणार आहे. या ठिकाणी लाखो भाविक येणार आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो फार मोठं भव्य असं मैदान आहे आणि ह्या भव्य मैदानामध्ये जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे या ठिकाणी निर्धार मेळावा घेणार आहेत आणि या मेळाव्यामध्ये लोकसभेसाठी ते काहीतरी रणशिंग फुंकणार आहेत किंवा लोकसभेची काही निवडणूक लढणार असल्याचे संकेत देणार आहेत किंवा आपला निर्धार व्यक्त करणार आहेत. 27 जानेवारीला जो तो आपला निर्धार मेळावा आहे जिजाऊ संघटनेचा, त्याबद्दल काय सांगाल आपण आणि कशा पद्धतीने हा मेळावा राहणार आहे?
कृतज्ञता सोहळा व निर्धार मेळावा आपला 27 तारखेला शनिवारी 4 ते 6 इथे संपन्न होणार आहे. तर आपण निर्धार घेणार आहेत, सांबरे साहेब काहीतरी असं का सांगणार आहेत का काय, म्हणजे जसं दहावीचा विद्यार्थी सांगतो मला किती टक्के मिळावे याचं स्वप्न तो बघत असतो किंवा तो गोल त्याचा निश्चित करत असतो, त्या प्रकारे आपलाही गोल निश्चित होणार आहे राजकीय दृष्टीने, तर आपण काय करणार आहे.
त्यांचे कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये घेतले जातात का विद्यार्थी घडला पाहिजे त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. तर एक दिवस कुठेतरी श्रमपरिहार झाला पाहिजे. जे रामराज्य जिजाऊचं सुरू आहे ते एकंदरीत श्रमपरिहार झाला पाहिजे आणि जी जी वचनं दिली आहेत त्या वचनामध्ये कुठे काय अडचण आहे का वचनाचा पूर्तता झालेली आहे जनतेला दिलेल्या, त्याचाही खुलासा त्या दिवशी होणार आहे.
माऊलीच्या कुशीत, माऊली किल्ल्याच्या कुशीत हा कार्यक्रम होतोय, काय वाटतंय जिजाऊचा?
खूप आनंदाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जिथे संस्कार झाले त्या भूमीमध्येच लाखो जिजाऊचे कार्यकर्ते येऊन ते इथे नुसते बसले तरी प्रत्येकाच्या अंगामध्ये एक एक टक्का जरी जिजाऊ किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आले तर नक्कीच या देशामध्ये, राज्यामध्ये रामराज्य यायला वेळ लागणार नाही. कारण प्रत्येकाने दिलेलं वचन जरी पाळलं तरी नक्कीच आपल्या राज्यामध्ये रामराज्य येईल.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.